हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आहे ना, आपण आज अस्तरचा ब्लाऊज जो असतो त्याला पायपिंग कशी करायची ते पाहणार आहोत. म्हणजे जे काय आपण साध्या ब्लाऊजला पायपिंग करतो किंवा अस्तरचं ब्लाऊज शिवतो तर आपण फक्त फ्रंट पार्टला गळ्याला पायपिंग करतो. तर आज आपण मागून म्हणजे पाठीमागूनही आपण पायपिंग करायची आणि फ्रंट पार्टलाही पायपिंग करायची आहे. तर हा जो पायपिंग आहे तो ब्लाऊजमध्ये जो हिरवा कलर दिसतोय त्याच्यामध्ये आपल्याला वेगळ्या कपड्याचं हिरव्या कलरची पायपिंग लावायची आहे. तर जसं कस्टमरने सांगितलं त्याच पद्धतीने मी इथं ब्लाऊजला पायपिंग लावणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अस्तरच्या ब्लाऊजला पायपिंग कशी लावायची हे तुम्ही आपण जसं साध्या ब्लाऊजला लावतो मागून पुढून तसंच आपल्याला ह्या ब्लाऊजला पण लावायची आहे. तर मी कसं शिवून घेतलं तुम्ही बघितलं. बॅक साईड पार्ट जो आहे सर्वात पहिलं तयार करून घेतलेला आहे आणि गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे सर्व ब्लाऊजचे पॅटर्न मी इथं तयार करून घेतलेले आहे. बाही, कटोरी, क्रॉसपट्टी आणि त्याचबरोबर योगपट्टी तयार करून घेतलेला आहे. आणि हा त्यांचाच ब्लाऊज होता जो त्यांनी शिवायला दिलेला होता, त्याच्यामधलाच मी हा कपडा काढून घेतलेला आहे जो आपल्याला याला पायपिंग लावायची आहे. तर मी इथं पार्ट पण तयार करून घेतलेत बघा, फ्रंट पार्ट. तर या पद्धतीने आपण ते तयार ठेवलेत आणि बॅक साईडलाही अशा पद्धतीने गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर इथं ना थोडासा कपडा आपला कट करायचा राहिलेला तो मी इथे कट करून घेते. एकदम असं कॉटनचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे हा. तर याला आपण आहे ना हिरवं पायपिंग लावणार आहे. तर बघा शोल्डरवर शोल्डर मी ठेवून घेते. सर्वात पहिलं आपल्याला पायपिंग लावताना, ही पायपिंग लावताना आपल्याला नंतरून जर शोल्डर उतरायला लागलं तर बऱ्याच वेळास काय करतो आपण शोल्डरला टीप मारतो, बरोबर ना. पण ही पायपिंग आहे आपली पूर्ण जॉईंट राहणार आहे तर गळ्यावरतीही, तर मग शोल्डरजवळही मग काय होतं आपल्याला टीप जर मारायची गरज आली तर मग ती मारता येत नाही. तुम्ही अगोदरच अशी टीप मारताना थोडीशी क्रॉसमध्ये टीप मारा जास्तची, मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने मारायची म्हणून. आणि त्याच्यानंतर ही पायपिंग जी आहे ती आपल्याला काय करायचं आहे तर हे दोन एवढे पण जे आपण क्रॉस पट्ट्या आहेत त्या आपल्याला तिरक्या अशा कट करून घेतलेल्या आहेत मी आणि त्या आपल्याला इथे जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांवरती ठेवून. तर या पद्धतीने मी इथं जोडून घेते मग. तर आपली बघा अशा पद्धतीने पट्टीसुद्धा जोडून झालेली आहे. तर मी दोन पट्ट्या जोडून घेतल्या, तर मला अजून एक पट्टी लागणार आहे कारण की आपल्याला बॅक साईडनी फ्रंट पार्टनी पायपिंग करायची आहे. तर पट्टी ज्या आहेत ना त्या मी अशा तीन घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातून उरणार आहे काही, म्हणजे एवढी पण नाही लागणार, पण पट्टी ठेवताना थोडीशी जास्त मोठी घ्या. बघा म्हणजे जवळजवळ 2 इंचाची असली तरी चालेल, आपण नंतर ती कट करून टाकू. तर या पद्धतीने आपल्याला खेचायची पट्टी, थोडी पट्टी कुठं खेचायची तर जिथं राऊंड आहे तिथेच आपल्याला पट्टी खेचायची आहे. जिथं आपला सरळ भाग आहे तिथं आपल्याला खेचायची गरज नाही. आणि बऱ्याच वेळा शोल्डर उतरत असेल तर तुम्ही शोल्डरपाशी थोडीशी पट्टी जी आहे ना आपली पायपिंगची ती थोडीशी खेचत चला, जेणेकरून आहे ना शोल्डर जे आहे ना ते उतरायचा चान्स असेल तर ते उतरत नाही. फिटिंगमध्ये जर पायपिंग असेल आपली शोल्डरजवळ तर शोल्डरही उतरत नाही, छान असं शोल्डर जे आहे ते फिटिंगमध्ये बसतं. जिथं पण आपलं राऊंड शेप असतो तिथे आपल्याला ही पट्टी थोडीशी खेचायची आहे. मी या पद्धतीने पट्टी जी आहे ती संपूर्ण एकसारखी आपली अशी पट्टी आली पाहिजे जोडताना या पद्धतीने जोडून घेतली. आता हिला फोल्ड करायचं आहे, जेवढी आपली आपण टीप मारली तिथून कडेनी ह्या पट्टीला फोल्ड करायचं आहे. या पद्धतीने फोल्ड करून हिच्या कडेने आपल्याला टीप मारायची आहे. तर व्यवस्थित जेवढा आपला कपडा आहे खालच्या साईडनी तो पट्टीच्या साईडला घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याच्यावरतून टीप मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण सर्व ब्लाऊजला कडेकडेनी याच पद्धतीने टीप मारून घेणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओही आवडला तुम्हाला तर व्हिडिओलासुद्धा नक्कीच लाईक करा, जेणेकरून लाईक केल्यामुळं काय होतं तर मग मी जे पण व्हिडिओ टाकल ते बऱ्याच मैत्रिणींपर्यंत पोहोचतात लाईक केल्यामुळं, त्यामुळं तुम्ही नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. तर आता इथं बघा मी या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजला पायपिंग जी आहे पट्टी ती अशी या पद्धतीने लावून घेते. तर बघा या पद्धतीने आपली पायपिंग झालेली आहे लावून. आता बघा एक्स्ट्राचा जेवढा पण आपला कपडा आहे ना आपला याचा पिसाचा तो आपण इथं कट करून टाकायचा आहे. या पद्धतीने कट करून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा मी आता याला कट करून घेतलं. आता बघा आपल्याला जेवढा जाडीचा गोट पाहिजे ना तेवढा जाडीचा आपल्याला इथं गोट करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पायपिंग घेऊ शकता, जाड बारीक जशी पाहिजे तशी तुम्ही इथे पायपिंग घेऊ शकता आणि दिसायलाही खूप सुंदर असं ब्लाऊज दिसणार आहे आपलं. तुम्हाला फायनली लुकही बघायला भेटणार आहे. या पद्धतीने पायपिंग अजिबात उलटत नाही आणि नवीनही ब्लाऊज शिकत असाल तरीही तुम्हाला लगेच जमून जाईल, काहीच अवघडल्यासारखं नाही आहे ह्या पायपिंगमध्ये. बऱ्याच मैत्रिणींची पायपिंग ही उलटते, तर या पद्धतीने तुम्ही पायपिंग करून बघा, तुमची पायपिंग अजिबात उलटणार नाही. इथं टीप मारताना आपला बरोबर जो खाचा असतो आपल्या पायपिंगचा जिथं आपला टिपीचा खाचा दिसतोय बघा, ती त्याच्यामध्येच आपला टीप जी आहे ती त्याच्यामध्ये आली पाहिजे. तर आणखीनच तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग ही एकदम छान सुरेख अशी दिसणार आहे. तर तुम्हाला मी फायनली लुक पण दाखवते कशा पद्धतीने ही पायपिंग दिसणार आहे म्हणून. या पद्धतीने तुम्ही आता पाहू शकता इतकी छान पायपिंग बसलेली, कुठंही उलटत नाही काय नाही, इतकी सुंदर ही पायपिंग तुम्ही जवळून पण मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता कुठंच अशी पलटी नाही मारत आहे का काहीच नाही, एकदम छान आणि मस्त अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला मी व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.